वाशीम जिल्हा प्रशासन, रेकीट आणि प्लॅन इंडिया यांच्या संयुक्त सहकार्याने न्यूमोनिया जनजागृती मोहिमेचा शुभारंभ. वाशीम जिल्हा प्रशासन, रेकीट आणि प्लॅन इंडिया यांच्या संयुक्त सहकार्याने न्यूमोनिया जनजागृतीसाठी एक मोठे पाऊल उचलले आहे. वाशीम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी सौ एस भुवनेश्वरी यांनी सास उपक्रमांतर्गत न्यूमोनिया जनजागृती मोहिमेचा शुभारंभ केला. या खास कार्यक्रमाला डॉक्टर PS Thombare, जिल्हा आरोग्य अधिकारी वाशिम, डॉक्टर स्वप्नील चव्हाण, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी भगवान ढोले, जिल्हा बाल संगोपन अधिकारी दिनेश प्रजापती, state manager, plan India Bhushan Kolhe, block officer, plan India Vinod Unhale, block officer आणि गुलाबी दीदी यांच्या प्रेरणादायी उपस्थितीने साजरा करण्यात आला. Self care for new moms under and kids under 5 प्रकल्प अंतर्गत रेकीट यांच्या सहकार्याने तयार करण्यात आलेला खास न्यूमोनिया किट, तीन प्रकारचे IEC माहिती शिक्षण संवाद आणि न्यूमोनिया स्टिकर्स 5 वर्षांखालील मुलांसाठी यावेळी सादर करण्यात आला. आता चला, एकत्र येऊन न्यूमोनियाला हरवू आणि आपल्या लहानग्यांचे उज्ज्वल भविष्य घडवू. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.